नमस्कार. आज आपण बघणार आहोत की किचनमध्ये अशा कोणत्या वस्तू असाव्यात की ज्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो, पैशांची भरभराट राहते व अन्नधान्याची कमतरता भासत नाही, म्हणजेच घरात धनधान्याची बरकत राहते. आणि अशा कोणत्या तीन वस्तू आहेत की ज्या आपल्याला किचनमध्ये ठेवायच्या नाहीत, त्यामुळे आपले आर्थिक नुकसान होते व आपल्याला वास्तुदोष निर्माण होतो. चला जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली गोष्ट आहे की आपले किचन हे आवरलेले असावे, स्वच्छ असावे. स्वच्छ किचनमध्ये लक्ष्मी माता खूप आनंदी राहते व आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. किचन अस्ताव्यस्त असेल, किचन काउंटरवरती भांडे इतरस्त पसरलेले असतील, किचन सिंकमध्ये भांडे पडलेले असतील, खरकटे भांडे पडलेले असतील, यामुळे आपल्याला माता लक्ष्मी पावत नाही. त्यामुळे रात्री झोपण्याआधी किंवा आपला स्वयंपाक झाल्यानंतर किचन व्यवस्थित आवरून ठेवावे. दुसरी गोष्ट, बऱ्याच महिला किचन ओटा धुतल्यानंतर त्या पुसत नाहीत, म्हणजेच किचन ओट्याला कोरडा करत नाहीत, तो ओलसरच असतो. हा मोठा वास्तुदोष निर्माण होतो, कारण अग्नी आणि जल हे कधी एकत्र येत नाही. अग्नी आणि जल एकत्र ठेवल्याने आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागते. त्यामुळे किचन ओटा धुतल्यानंतर तो नेहमी कोरड्या कापडाने पुसून त्याला कोरडा करावा, म्हणजे त्यावरचं जल नाहीसे करावे. म्हणून अग्नितत्व आणि जलतत्व हे वेगवेगळे ठेवावे. तिसरी अजून एक गोष्ट की बऱ्याच महिला माठाच्या गॅसच्या बाजूलाच माठ ठेवतात, त्यामुळे अग्नितत्व आणि जलतत्व हे जवळजवळ आल्याने आपल्याला वास्तुदोष निर्माण होतो. पुढची गोष्ट ती म्हणजे बऱ्याच महिला ओला कचरा, किचनमधला ओला कचरा हा किचनमध्येच ठेवतात. बऱ्याच जणींना डस्टबिन किचनमध्येच असतो आणि काम झालं की ती कॅरी बॅग किचनच्या डस्टबिनच्या वरती ठेवायची सवय आहे किंवा सिंकच्या बाजूला, किचनच्या बाजूला म्हणजे सिंकजवळ ठेवायची सवय आहे. असे न करता तो किचनचा वेळोवेळी विल्हेवाट लावायची, म्हणजेच तिला बाहेर जाऊन टाकून यायची किंवा बाहेरच्या डस्टबिनमध्ये ठेवावे. पुढची महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच महिलांना अशी सवय आहे की फ्रीजवरती किंवा गॅसवरती, गॅस काउंटरवरती एक हिरवं झाड लावायची सवय आहे आणि ते म्हणजेच मनी प्लांट. हे मनी प्लांट चुकूनही आपल्या गॅसमध्ये किंवा किचनमध्ये ठेवता कामा नये. की मनी प्लांटची ही वेगळी जागा आहे, ती किचनमध्ये नाही आहे. आग्नेय दिशेला चुकूनही मनी प्लांट ठेवू नये. गॅसजवळ तेलही ठेवू नये. बऱ्याच महिला काय करतात, तळण काढतात, कुरडई पापड पुऱ्या काढल्यानंतर ते तळणचं तेल गॅसच्या ओट्यावर कढईवर तसं तसं ठेवतात. त्यामुळे ते किती किती दिवस तसं न ठेवता ते त्वरित तिथून उचलावे. गॅस ओट्यावर किंवा गॅसवर, गॅस बंद असताना त्यावर एकही भांडे ठेवू नये. बऱ्याच घरामध्ये मांसाहार केला जातो. बरेच घरामध्ये नॉनव्हेज या वस्तू केल्या जात असल्यामुळे तेच भांडे ते शाकाहारी जेवणाला म्हणजे व्हेज जेवणाला वापरतात. आपण एखाद्या वेळेस देवाला ताट दाखवतो, काहीही दाखवतो, त्यामुळे मांसाहाराचे भांडे वेगळे ठेवावे आणि शाकाहारी जेवणाचे भांडे वेगळे ठेवावे. देवघर हे शक्यतो ईशान्य दिशेला असते, पण बऱ्याच महिलांच्या इथे अडचण असते की जागा कमी असल्यामुळे हे किचनमध्येच देवघर ठेवले जाते. त्यामुळे ज्यांच्या घरामध्ये मांसाहार केला जातो त्यांनी चुकूनही देवघर हे किचनमध्ये ठेवू नये. त्यांनी हे वेगळेच ठेवावे किंवा पार्टिशन करून ते वेगळे करावे. शक्यतो देवघर किचनमध्ये ठेवू नये. आता बघूयात आपल्याला किचनमध्ये गॅसजवळ अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत, त्यामुळे आपला शुक्रग्रह आणि गुरुग्रह हा प्रभावित होतो आणि आपल्या आर्थिक समस्या सुटण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला हा उपाय नक्की करायचे आहेत. उपाय म्हणण्यापेक्षा ही वस्तूंची जागा आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे. ती म्हणजे पहिलं म्हणजे आपल्याला गॅसजवळ तूप ठेवायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला गॅसजवळ साखर ठेवायची आहे. साखरमुळे आपला शुक्रग्रह हा प्रभावित होतो. व तिसरी गोष्ट ही आपल्याला मीठ ठेवायचे आहे. मीठ हे काचेच्या बरणीत ठेवून त्यामध्ये 2 लवंग टाकायचे आहे. मिठामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते.
तूप हे गॅसजवळ ठेवल्याने आपल्या घरात हे जे बारीक बारीक वादविवाद होतात ते नाहीसे होतात. साखर हे गॅसजवळ ठेवल्याने शुक्र हा ग्रह आपला प्रबळ बनतो आणि मीठ हे गॅसजवळ ठेवल्याने आपले आर्थिक समस्या सुटण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, या तीन वस्तू आपल्याला गॅसजवळ ठेवायच्या आहे आणि सुरुवातीला जे सांगितलेले आहेत त्या वस्तू किचनमधून बाहेर काढायच्या आहेत. कचरा, पाणी दूर ठेवायचं आहे. मनी प्लांट आपल्या किचनमध्ये ठेवायचा नाही आहे आणि किचन हे स्वच्छ आणि सुंदर आणि टापटीप ठेवायचे आहे. श्री Swami Samarth. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.